रामकृष्ण हरी. दामोदर कृपा अरणेश्वर चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तरी सुंदर असं गणेशाचं भजन आहे. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. उंदरावर बसून आलाय माझा गणपती, उंदरावर बसून आलाय माझा गणपती. काय बाई सांगू आनंद झाला मनी किती, काय बाई सांगू आनंद झाला मनी किती. उंदरावर बसून आलाय माझा गणपती, उंदरावर बसून आलाय माझा गणपती. काय बाई सांगू आनंद झाला मनी किती, काय बाई सांगू आनंद झालाय मनी किती. काय बाई सांगू आनंद झालाय मनी किती. गणपती बसलाय उंदरावर, मोदक ठेवलाय हातावर. गणपती बसलाय उंदरावर, मोदक ठेवलाय हातावर, मोदक ठेवलाय हातावर. शोभून दिसतोय चांदीच्या मखरेत गणपती, शोभून दिसतोय चांदीच्या मखरेत गणपती. काय बाई सांगू आनंद झालाय मनी किती, काय बाई सांगू आनंद झालाय मनी किती. उंदरावर बसून आलाय माझा गणपती, उंदरावर बसून आलाय माझा गणपती. काय बाई सांगू आनंद झालाय मनी किती, काय बाई सांगू आनंद झालाय मनी किती, काय बाई सांगू आनंद झालाय मनी किती. चला उगाळू चंदन, मनोभावे करूया वंदन. चला उगाळूया चंदन, मनोभाव करूया वंदन, मनोभावे करूया वंदन. मुकुटात शोभतात हिरे माणिक आणि मोती, मुकुटात शोभतात हिरे आणि माणिक मोती. काय बाई सांगू आनंद झालाय मनी किती, काय बाई सांगू आनंद झालाय मनी किती. उंदरावर बसून आलाय माझा गणपती, उंदरावर बसून आलाय माझा गणपती. काय बाई सांगू आनंद झालाय मनी किती, काय बाई सांगू आनंद झालाय मनी किती.
चला उधळूया गुलाल वाहूया जास्वंद लाल. चला उधळूया गुलाल वाहूया जास्वंद लाल. दुर्व्यांच्या जोडीचा मान वाहूया गणपती. दुर्व्यांच्या जोडीचा मान वाहूया गणपती. काय बाई सांगू आनंद झालाय म्हणे किती. काय बाई सांगू आनंद झालाय म्हणे किती. उंदरावर बसून आलाय माझा गणपती. उंदरावर बसून आलाय माझा गणपती. काय बाई सांगू आनंद झालाय म्हणे किती. काय बाई सांगू आनंद झालाय म्हणे किती. शंकर पार्वती कार्तिकेय एकमेव भ्राता. शंकर पार्वती कार्तिकेय एकमेव भ्राता. रिद्धी सिद्धी दोन पत्नी शोभून दिसती. रिद्धी सिद्धी दोन पत्नी शोभून दिसती. काय बाई सांगू आनंद झालाय म्हणे किती. काय बाई सांगू आनंद झालाय म्हणे किती. उंदरावर बसून आलाय माझा गणपती. उंदरावर बसून आलाय माझा गणपती. काय बाई सांगू आनंद झालाय म्हणे किती. काय बाई सांगू आनंद झालाय म्हणे किती. काय बाई सांगू आनंद झालाय म्हणे किती. रामकृष्ण हरी.